150 वर्षाची परंपरा असलेलं मसलीचं मैदान, काय सांगाल? मोठं मैदान आणि मोठं यश आणि तुमचा परिचय द्या.
माझं नाव रजत मोतीराम केदार आहे आणि आम्ही केदार पाटील गटाचे लोक आहोत. माझे मोठे वडील श्रीरामजी केदार पाटील आणि माझे मोठे बंधू श्रीकांत दादा केदार पाटील यांच्या बैलाचा आज आमच्या बैलाचा खेळ त्या ठिकाणी होता. आज मागच्या 2 वर्षाआधी एक गेम आम्ही त्या ठिकाणी हरलो होतो. 150 वर्षाची परंपरा या ठिकाणी नक्कीच आहे. 150 वर्षाचा फक्त हे परंपरा 150 वर्षाची नाही आहे. आम्ही शेतकरी बंधू आहोत. आमची परंपरा ही 5000 वर्षाआधीपासूनची आहे. आमच्या शेतकऱ्याचा हा मान सन्मान आहे आणि त्या ठिकाणी हा मान सन्मान आमचे जेव्हा बैल, आमचे जेव्हा शेतीत आमचे काम करणारे त्या ठिकाणी सहकारी, एक वेळ अशी येते.
आजचं जे नियोजन आहे काय सांगाल? एकंदरीत संपूर्ण टीम असेल, सोडणारे असेल, ड्रायव्हर असेल, जॉकी असेल आणि धरणारी टीम असेल, सांभाळ करणारी असेल आणि यांची भूमिका महत्वाची असते. एखाद्या बैल मालकावर विश्वास असणे, काय नियोजन एवढं मोठं बैल मालकावर जबाबदारी असते, विश्वास ठेवणे, काय सांगाल एकंदरीत नियोजन याच्याबद्दल?
एकंदरीत पाहता हा विजय फक्त आमच्या केदार गटाचा किंवा केदार पाटलाचा नाही आहे. हा विजय आमच्या संपूर्ण टीमचा आहे. हा विजय संपूर्ण आमच्यावरती विश्वास ठेवणाऱ्या सर्व लोकांचा आहे. केदार गटावरती विश्वास ठेवणं, केदार गटाच्या बाजूने उभं राहणं, केदार गटाच्या बाजूने बोलणं हा फक्त एक केदार गटाचा विजय नाही, हा संपूर्ण त्या सर्व लोकांचा विजय आहे ज्यांनी आमच्यावरती विश्वास ठेवला. त्याच पद्धतीनं हा विजय आमच्या ग्रुपचे सर्व सहकारी, आमच्या इथे पटात राहून आमच्या बैलांची सेवा करणारे असेल किंवा आमचे बैल तिथे पकडून नेणारे असतील, पकडणारे असतील, सोडणारे असतील किंवा इथे बैलाची सेवा करणारे असतील किंवा आमच्या शेतीमध्ये काम करणारे असतील किंवा आमचे ड्रायव्हर साहेब असतील. आम्ही ड्रायव्हर साहेबांनी आम्ही साधारण एकाच वयाचे आहोत, पण आमच्या ड्रायव्हर साहेबांची या ठिकाणी ही एक खुबी आहे तर त्या ठिकाणी आमच्या ड्रायव्हर साहेबांनी हा विजय त्या ठिकाणी मागच्या 2 वर्षाआधी आम्ही एक खेळ हारला होता, त्याच्यानंतर हा पहिल्यांदा विजय आम्हाला या ड्रायव्हर साहेबांमुळे, आमच्या सहकाऱ्यांमुळे, आमच्या मोठ्या भावामुळे, आमच्या मोठ्या वडिलांमुळे आणि आमच्या सर्व चाहणाऱ्या लोकांमुळे हा विजय आम्हाला त्या ठिकाणी मिळालेला आहे. हा मी केदार कुटुंबाकडून माझ्या गावाचं, माझ्या सर्व लोकांचं, माझ्या आमच्यावरती विश्वास ठेवणाऱ्या सर्व लोकांचा या ठिकाणी आभार मानतो की त्यांनी आमच्यावरती विश्वास ठेवला. या ठिकाणी फक्त हा विजय हा संपूर्ण गावाला आणि या सर्व लोकांना आम्ही या मसलीच्या 50 वर्षाचा या ठिकाणी 150 वर्षाचा या ठिकाणी इतिहास, या इतिहासामध्ये हा एक खेळ आणि आमच्या केदार परिवारामध्ये सुद्धा या ठिकाणी सुवर्ण अक्षराने हा लिहिला जाणार आहे. कारण विजय खेळ खेळ असतो, हार जीत ही होत असते, पण हा विजय, हा विश्वास महत्त्वाचा आहे त्या ठिकाणी. आणि हा विश्वास या ठिकाणी आम्हाला केदार परिवारामुळे, आमच्या मोठ्या वडिलामुळे, आमच्या मोठ्या भावामुळे, आमच्या सहकार्यामुळे आणि आमच्या या तरुण ड्रायव्हरमुळे या ठिकाणी आम्हाला पाहायला भेटला. हा दिवस आमच्या आयुष्यात, केदार परिवाराच्या आयुष्यात सोन्याचा दिवस आहे आजचा, असं या ठिकाणी आम्ही या ठिकाणी सांगतो.
बैलाची नावे सांगा, बैलाने कुठे कुठे गुलाल घेतलेला आहे, बैलाने कुठे कुठे विजय मिळवलेला आहे, बैलाचा इतिहास काय आहे?
बैलाचं पहिलं मैदान आहे हे. या ठिकाणी विठ्ठल या ठिकाणी आमच्या बैलाचं नाव आहे पांडुरंगाच्या नावावरती आणि संत परंपरेच्या या ठिकाणी चालत आलेल्या या खेळामुळे किंवा संत परंपरेच्या याच्यामुळे आल्यामुळे हा विजय आम्ही या ठिकाणी मिळालेला आहे. विठ्ठल पांडुरंग या ठिकाणी आमच्या बैलाचे नाव आहेत आणि या बैलाचा हा पहिला मैदान आहे. मागच्या 2 वर्षाआधी आम्ही जो खेळ हारला होता त्याच्यानंतरचा हा पहिला खेळ या ठिकाणी आम्ही जिंकलेलो आहोत.
कारण पहिलाच खेळ आणि विजय, नियोजन, सगळं टीमचा विश्वास आणि एकंदरीत पटसमितीबद्दल काय सांगाल? पटसमितीचा निर्णय, पटसमितीचं आयोजन, नियोजन, एकंदरीत विश्वास पटसमितीवर.
त्याचा विजय जो आम्ही या ठिकाणी पहिलंच मैदान असल्यामुळे आणि व्यवस्थापनामुळे सुद्धा या ठिकाणी आम्ही चांगला या ठिकाणी आनंदाचा दिवस आहे आमच्या.
बैलगाडा शर्यत क्षेत्र मोठा आहे आणि त्यात बैलगाडाची भूमिका, बैलगाड्या मालकाची भूमिका महत्वाची. आजपासून ते भूमिका बजावत आहे आणि आजपासून तो खेळ टिकून ठेवलेला आहे. काय सांगाल याच्याबद्दल?
बैलगाडा भूमिका म्हणण्यापेक्षा किंवा बैलगाडा शर्यतीची भूमिका म्हणण्यापेक्षा हा परंपरेचा खेळ आहे, हा संस्कृतीचा खेळ आहे आणि ह्या संस्कृतीच्या मुळे या संस्कृती मागच्या काळामध्ये साधारणतः 6 वर्षासाठी माझ्या अंदाजे हा खेळ बंद झाला होता. पण मागच्या काळामध्ये जे आमचं महाविकास आघाडीचं सरकार होतं त्यांनी हा पण त्या ठिकाणी पुन्हा चालू केला. त्या ठिकाणी आम्ही आभारी आहोत. सुनील केदार साहेबांनी या ठिकाणी पट चालू केल्यानंतर आम्ही परत आमच्या संस्कृतीला या ठिकाणी जोड मिळालेला आहे. खरं सांगण्याचं म्हणजे हा संस्कृतीचा खेळ आहे, हा परंपरेचा खेळ आहे, हा इतिहासाचा खेळ आहे, हा माणसं जोडण्याचा खेळ आहे. 2 जिल्ह्याचे माणसं या ठिकाणी आणि चार जिल्ह्याचे या ठिकाणी, नागपूर जिल्ह्याचे आम्ही, चंद्रपूर जिल्ह्याचे जे आम्हाला प्रतिस्पर्धी हरलेत ते आणि बाकी आजूबाजूच्या जिल्ह्याच्या वर्ध्यापासून जे या ठिकाणी लोक आलेले आहेत. तर हा खेळ नसून हे संस्कृती जोपासण्याचं साधन आहे, हे संस्कृती जोपासण्याचं उपक्रम आहे.
बैलगाड्या शर्यतीतला बैल म्हणजे बैलाचा स्वभाव, बैलाचं वैशिष्ट्य, बैलाची पळण्याचं वैशिष्ट्य असेल, एक शिस्तीचा बैल, काय सांगाल एवढं मोठं घडवण्यात किती मेहनत लागते?
साधारणतः हा काही साधी गोष्ट नाही आहे. एखादं बैल घडवणं किंवा एखादा उपक्रम घडवणं ही काही साधी गोष्ट त्या ठिकाणी नक्कीच नाही आहे. बैल घडवणं किंवा बैल टिकवणं किंवा बैलांना त्या ठिकाणी पोसणं, या ठिकाणी दोन बैलाच्या मागे आमच्या ठिकाणी चार लोक कामाला लागतात आणि चार लोक कामाला लागले असताना त्या ठिकाणी बरेचसे या ठिकाणी आपण काय म्हणतात रोजगार पण देऊन झालेले आहेत. गावात जे पोरं पांठेलावर बसणारे होते ते संस्कृतीच्या माध्यमातून या ठिकाणी आमच्या बैलाचे कामं करून झालेले आहेत आणि संस्कृतीच्या माध्यमातून असो किंवा परंपरेच्या माध्यमातून असो, लोक एकत्र येत आहेत, लोकांचे मन एकत्र येत आहेत आणि परंपरा जोपासली जात आहे. हीच सगळ्यात जास्त महत्त्वाची गोष्ट आहे.
अगदी आता शेवटचा प्रश्न, बैलाचं नाव सांगा आणि
आमच्या बैलाचं नाव विठ्ठल आहे. हे त्या बैलाचं पहिलंच मैदान त्या ठिकाणी आहे आणि पहिलंच मैदान असल्यामुळे पहिल्याच मैदानात आमचा विजय या ठिकाणी झालेला आहे. केदार पाटील ग्रुपतर्फे किंवा श्रीराम पाटील केदारतर्फे आणि भोगे पाटलातर्फे आम्ही सर्वांचा आमच्यावरती विश्वास ठेवणाऱ्या सर्व लोकांचा या ठिकाणी आम्ही आभार मानतो आणि ह्या विजयाच्या सर्वांना आम्ही या ठिकाणी शुभेच्छा देतो.
ठीक आहे.